औषध घेतलं तर तुम्हाला आ- अंगावर सूज किती होती?
सूज थोडी प्रमाण होतं मला तर वाढू लागली ना ती.
हां हां म्हणजे पोट पण वाढ वाढू लागलं, सूज पण.
सूज वाढू लागली आणि हे पोट वाढलं होतं चांगलं हे.
हो.
पाहिलं होतं ना, मग
तो कित
हो.
बोट घालू लागली तर कुठं नाही.
किती वाढला होता?
बोट घातलं, बोट घातलं नाही तर गेलं नाही.
हा, गेलं नाही गेलं.
बोट जात नव्हता?
नाही ना.
आता बघा ना.
हा, ढिलं झाले काय एकदम ढिलं. म्हणजे अर्ध झालंच कमी आता, अर्ध राहिले.
लगेच अर्धा कमी झाला. तो हे किती दिवसात झाला तुमचा?
<laughs> पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात. डॉक्टरनं काय सांगितलं होता?
डॉक्टरने सांगितलं होतं तुम्हाला हे कोर्स करायला पूर्ण सहा महिने लागतील म्हणले.
नाही नाही, आपल्याकडं नाही, दुसऱ्याकडे दाखल तुम्ही जर.
हां. नाही ना, दुसरीकडे दाखल नाही.
नाही.
नाही नाही.
मग नुसतं पोट फुगलं ते ते तसंच.
बस बस नुसता मी आपल्या मेडिकलची गोळी खायचं म्हणलं बरं वाटायचं, मग डॉक्टरकडे जायचं काम नाही पडलं, काही नाही.
अच्छा. मग आपल्या औषध घेतलं तर सहा महिने कोर्स करा सांगितलं.
हां.
आता तुम्हाला रेग्युलर सहा महिने करावंच लागणार.
हा, हे पंधरा दिवसात कमी झालं आपल्याला ते.
पंधरा दिवसात कमी झाला, पण तुम्हाला तरी बी तुम्ही एक महिन्यात पूर्ण क्लिअर होणार, पण त्याच्यानंतर बी तुम्हाला सहा महिने कोर्स करावाच लागेल.
कमी झालं, कमी झालं. हो. नाही, घ्या घ्यावंच लागते.
कोर्स जर का सोडला तुम्ही तर त्याची जिम्मेदारी तुमची राहणार, आमची नाही.
तर ते हा हो. नाही, बरोबर आहे.
तुम्ही सहा महिने पूर्ण कोर्स करा, त्याच्यानंतर आम्हाला सांगा. तुम्ही रिझल्ट, आम्ही हंड्रेड पर्सेंट तुम्हाला रिझल्ट देणार.
बरोबर आहे.
ठीक आहे.
ठीक आहे.
म्हणले आपलं कदम.
आज दिगंबर कदम.
कुठून आहात तुम्ही?
टाकळी.
टाकळी.
हो.
अच्छा, तुम्हाला जे त्रास होता त्याच्यामध्ये किती फरक पडला?
हो. आता सध्या मला म्हणणं म्हणजे की जवळजवळ दहाने फरक आहे समजा.
दहा नाही. अच्छा, काय काय फरक पडला?
हो. म्हणजे जे पायामध्ये तरतरी नव्हती चालायला, गोळी घेतल्याशिवाय चालता येत नव्हतं.
हम्म, हम्म. अच्छा, गोळी घेतली तर चालायचं.
हां. चालायचं नाही तर मग चालायचं बंद, पाय दुखत होते ना.
किती वर्षापासून होते?
हे आता सात आठ महिने झाले ते.
सात आठ महिने.
हो.
अच्छा, मग आपलं औषध घेतलं किती दिवस झाले आज?
याला पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस. गोळी घ्यायची गरज पडाली काय?
बंदच पडली, औषध सुरू झाली, गोळी बंदच झाली ती.
गोळीच बंद झाली. किती दिवसामध्ये?
बंद झाली पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात फक्त?
हा, पंधरा दिवसात. आता ती तरतरी आता माझ्या पंधरा दिवसात बंद झाली ती गोळी.
ते पोट पण.
अच्छा.
आता ताबडतोब उठता येते, इतका फरक पडला.
अच्छा, आता बस बसल्यानंतर त्वरित उठता यायले ना?
हां.
तोंड दिलं.
असं बोट
तोंडावरची सूज पण कमी.
सूज खूप होती ना तोंडावर.
हां, सूज लय होती.
हां, बोट खूपसत नव्हतं.
हेच औषध दिलं ना तुम्हाला?
ती महाराजाची.
हां, ही ही एक दुसरी बाटली होती.
हम्म, हम्म. अच्छा,
हम्म. बरं.
काय सांगू इच्छिता लोकांना?
लोक हे आता हे प्रत्येक जसं आपल्याला विकार होते ती विकार संपली संपली.